शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, Mahadbt farmer हे पोर्टल असो किंवा पोकरा पोर्टल, या दोन्ही पोर्टलद्वारे राज्य सरकार शेतकऱ्यांनी विविध प्रकारच्या योजनावर शेतकऱ्यांना थेट अनुदान देत असतं आणि हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा सुद्धा केलं जातं. जसं की सिंचन साधनी सुविधा जर असेल तर शेतकऱ्यांना ठिबक असो किंवा स्प्रिंकलर असो किंवा ट्रॅक्टर असो किंवा ट्रॅक्टर चालित अवजार किंवा शेतकऱ्यांनी विहिरीसाठी किंवा फळबाग लागवडीसाठी किंवा शेततळ्याच्या अस्तरीकरणासाठी जर अर्ज केला असेल तर बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टल यावर बरेच अर्ज केले होते. परंतु महाडीबीटी फार्मर या पोर्टलवर अपडेट सुरू असताना बऱ्याच शेतकऱ्यांची स्थिती ही पेंडिंगमध्ये दाखवत होतं. परंतु या 1-2 ते 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांना बरेच मेसेज आले आहेत की तुमची या अर्जासाठी निवड झाली असून तुमचे कागदपत्र 7 दिवसाच्या आतमध्ये अपलोड करणं बंधनकारक आहे. तुम्ही जर 7 दिवसाच्या आतमध्ये अपलोड न केल्यास तुमचा अर्ज हा रद्द केला जाईल. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये सर्वात मोठा संभ्रम हा निर्माण झाला आहे की आपली ह्या अर्जासाठी निवड झाली असून आपल्याला कोणकोणती कागदपत्र अपलोड करायचे आहे, हा सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा झाला आहे. तर मित्रांनो, कोणकोणती कागदपत्र अपलोड करायची आहे किंवा याची माहिती आपल्याला कशी पाहायची ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण पाहणार आहे. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि सध्याही जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. कारण मित्रांनो, या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध प्रकारचे GR असो किंवा शेतीविषयी विविध प्रकारचे योजना असो याची माहिती आपण टाकत असतो. याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचावं, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे शेतकऱ्यांना कोणकोणती कागदपत्र अपलोड करायची आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर सर्वप्रथम म्हणजे तुमच्याकडे जर तुमच्या महाडीबीटी फार्मर तुम्ही ज्यावेळेस अर्ज केला होता त्याची युजर आयडी आणि पासवर्ड जर असेल तर मित्रांनो, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुमच्या अर्जाची स्थिती तुमचं प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता. तुमचं प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या अर्जाची स्थिती जर पाहायची असेल तर तुमची कागदपत्र अपलोड करा असं त्या ठिकाणी तुम्हाला बटन दिसणार आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणता अर्ज केला त्या ठिकाणी तुम्हाला सरळ त्या ठिकाणी दिसणार आहे आणि हे कागदपत्र तुम्ही अपलोड करायचे आहे. सातबारा असो, आधार कार्ड असो, पासबुक किंवा असो किंवा आटा असो किंवा कोणत्याही त्या ठिकाणी प्रोफाईलवर कोणतंही कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचं असेल तर त्या ठिकाणी सरळ सरळ तुम्हाला दिसून येणार आहे. तर अशा प्रकारे तुमचं प्रोफाईल लॉग इन करून तुमचे कागदपत्र तुम्ही 7 दिवसाच्या आतमध्ये अपलोड करायचे आहे आणि प्रत्येक योजनेचा लाभ तुम्ही घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकार विविध प्रकारच्या योजनेचा अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा सुद्धा करत असतात. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे ज्याही शेतकऱ्यांनी आपलं प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केलं होतं त्यावेळेस जोही खाते क्रमांक दिला होता तो खाते क्रमांक बरोबर आहे किंवा चुकीचा आहे किंवा तुमचा खाते क्रमांक बंद जर झाला असेल तर तुमचं पोर्टलवर तुमचं अनुदान जमा होण्याच्या अगोदर तुमचं खातं त्या ठिकाणी तुम्हाला चेंज करता येतं. तर प्रोफाईलवर जाऊन तुमचं खातं चेंज करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या खात्याला जर अद्यापही तुम्ही आधार लिंक केलं नसेल तर सर्वप्रथम तुमच्या खात्याला आधार लिंक करून घ्या. कारण की महाडीबीटी पोर्टल असो किंवा पोकरा असो किंवा राज्य सरकारची अद्यापही कोणतीही योजना असो याचं थेट अनुदान तुमच्या आधार लिंकद्वारे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अद्यापही तुमच्या खात्याला जर आधार लिंक केलं नसेल तर लवकरात लवकर तुमच्या खात्याला आधार लिंक करायचं आहे. ज्याही शेतकऱ्यांना तुमची या या अर्जासाठी निवड झाली आहे, 7 दिवसाच्या आतमध्ये कागदपत्र अपलोड करणे हे बंधनकारक आहे. ज्याही शेतकऱ्यांना या योजनेचा असे मेसेज आले असेल ते शेतकऱ्यांनी ऑनलाईन पोर्टलवर जाऊन हे संपूर्ण कागदपत्र मित्रांनो अपलोड करायचे आहे आणि अशा प्रकारे प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेमंद ठरला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे.